नमस्कार. गणिताच्या जगात काही बाबी इतक्या सुंदर आणि रहस्यमयी असतात की त्या आपल्याला विचार करायला लावतात. आज आपण अशाच एका रंजक संकल्पनेबाबत बोलणार आहोत, जोडमूळ संख्या. विद्यार्थ्यांनो, आपल्याला माहितीच आहे की मूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्यांना एक आणि स्वतः त्याच संख्येशिवाय दुसऱ्या कोणत्याही संख्येने भाग जात नाही. जसे दोन, तीन, पाच, सात, अकरा, तेरा आणि अजून काही. पण मुलांनो, जोडमूळ संख्या म्हणजे अशा दोन मूळ संख्यांची जोडी ज्यामध्ये फक्त दोनचा फरक असतो. उदाहरणार्थ तीन आणि पाच यामध्ये दोनचा फरक आहे. पाच आणि सात यामध्येही दोनचा फरक. अकरा आणि तेरा यामध्ये सुद्धा दोनचा फरक आहे. या सर्व जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत. आता एक मजेशीर गोष्ट सांगतो. गणितज्ञांना अजूनही हे नक्की माहीत नाही की अशा जोडमूळ संख्यांच्या किती जोड्या अस्तित्वात आहेत. त्या अनंत आहेत की त्या मर्यादित आहेत हेही ठाऊक नाही. गणितातील हे रहस्य तुम्हाला कसं वाटलं? पुन्हा भेटूया अशाच एका रंजक संकल्पनेसह. तोपर्यंत धन्यवाद.